शेगाव तालुक्यातील माटरगाव येथे आज पैशाच्या वादातून दोन भावांमध्ये राडा झाला. या राड्यात एकाचा खून तर दोन महिला गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे माटरगाव हादरलं असून भर बाजारात चुलत भावाने कुऱ्हाडीने वार करून भावाची हत्या केली असून दोन महिलांना जखमी केले. जखमींना पुढील उपचारासाठी अकोला येथे हलवण्यात आले आहे. माटरगाव येथील शत्रुघ्न मिरगे व भास्तन येथील त्यांचा चुलत भाऊ सोपान मिरगे यांच्यामध्ये मागील काही दिवसांपासून पैशाच्या कारणावरून वाद धुमसत होता. दरम्यान शत्रुघ्न मिरगे हे पत्नी व सालीसह आज दुपारी माटरगाव येथील बाजारात गेले होते. यावेळी त्यांचा चुलत भाऊ सोपान मिरगे याने तेथे येऊन त्यांच्याशी पुन्हा त्याच कारणावरून वाद घातला व शत्रुघ्न मिरगे यांच्यावर कुऱ्हाडीने सपासप वार केले. यावेळी भांडण आवरण्यासाठी गेलेल्या शत्रुघ्न मिरगे यांच्या पत्नी राणी मिरगे व साळी मोनाली भागवत चेंडाळणे यांनाही सोपान मिरगे याने कुऱ्हाडीने मारहाण केली. भर दुपारी गर्दीच्या बाजारात घडलेल्या या प्रकाराने एकच खळबळ उडाली. यावेळी नागरिकांनी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या शत्रुघ्न मिरगे व इतर दोन महिलांना खामगाव येथील सामान्य रुग्णालयात आणण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी तपासणी करून शत्रुघ्न मिरगे यांना मृत घोषित केले. तर या हल्ल्यामध्ये गंभीररित्या जखमी झालेल्या राणी मिरगे व मोनाली चेंडाळणे यांना उपचारासाठी एका खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून वृत्त लिहेपर्यंत पुढील पोलीस कारवाई सुरू आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून वृत्त लिहीपर्यंत पुढील पोलीस कारवाई सुरू होती. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.